मैसूर पाक बनवण्यासाठी कढईमध्ये दोन वाटी साखर आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी तापायला ठेवायचं. दुसरीकडे गॅस पेटवून दोन वाटी तेल तापायला ठेवायचं. कडकडीत तेल तापल्यानंतर एका भांड्याला तूप लावून ठेवायचं आणि एक चांगला असा एक तारी पाक झाल्यानंतर त्याच्यात बेसन पीठ टाकायचं एक वाटी आणि ते चांगलं मग चांगलं असं परतून घेतल्यानंतर चांगलं झाल्याच्यानंतर गॅस मंद करून त्याच्यावर ते कडकडीत तापलेलं तेल पळी पळीने जसं जसं लागेल तसं तसं टाकून ते ढवळत राहायचं. छान असं परतेपर्यंत चांगलं ढवळत राहून द्यायचं. त्याच्यामध्ये एक सात ते आठ वेळा चांगलं ढवळत राहायचं तेल टाकून चांगलं. ते एकदम छान असं झाल्याच्यानंतर जसजसं ते सोडल तार तसं तसं ते तयार होईल. जे कढईला लागण्याचं सोडलं की मैसूर पाक तयार झाला असं समजायचा. आणि त्याच्यानंतर छान असं सगळं तेल त्याच्यावर टाकून घेऊन चांगलं असं मिक्स करून नंतर तूप लावलेल्या भांड्यामध्ये ते असं गॅस बंद करून चांगलं असं मिक्समध्ये प परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आणि छान असं बॅटर तयार झाल्याच्यानंतर ते असं थंड झाल्यावर असं जाळीदार छान दिसतं. त्याच्यानंतर एक एक तासाने त्या ह्याला वड्या पाडून घ्यायच्या. छान अशा वड्या लगेच पडतात मऊ आणि त्या असं उलटं केल्याच्यानंतर छान असा मैसूर पाक तयार होतो. खायलाही छान खुसखुशीत.